अहिल्यानगर शहरामध्ये दोनशेच्या जवळपास शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, त्याचप्रमाणे अनेक खाजगी क्लासेस आहेत. या शाळा, कॉलेज, खाजगी क्लासेसमध्ये हजारो विद्यार्थी शिक्षण घेतात. परंतु हे शिक्षण घेत असताना जर विद्यार्थ्यांचा सुरक्षेचा प्रश्न पाहिला तर एखाद्या ठिकाणी जर आग लागली तर ती आग विझवण्याकरिता अनेक शाळा असतील, खाजगी क्लासेस असतील, कॉलेज असतील, त्या ठिकाणी यंत्रणा उपलब्ध नाही. हजारो रुपये, लाखो रुपये फीच्या माध्यमातून पालकांकडून वसूल करायचे आणि त्यांचेच मुलं, त्यांचेच विद्यार्थी हे धोक्यात ठेवायचे. हा प्रकार नगर शहरामध्ये शाळेंच्या माध्यमातून, त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून सुरू आहे. पण याचं कुठेतरी गांभीर्य अहमदनगर महानगरपालिकेला पाहिजे. त्यांनी कुठेतरी लक्ष देऊन हे काम पूर्ण केलं पाहिजे. प्रत्येक शाळेचं, प्रत्येक कॉलेजचं, प्रत्येक खाजगी क्लासेसचं फायर ऑडिट होणं गरजेचं आहे व ते करून घेतलं पाहिजे. आज जर पाहिलं तर नगर या अहिल्यानगरमध्ये अनेक शाळा, कॉलेजेस आहेत, त्यांचं फायर ऑडिट कुठेही झालेलं नाही. त्या माध्यमातूनच मी आयुक्तांना विनंती केली की लवकरात लवकर या खाजगी कॉलेजेसचं फायर ऑडिट करा, शाळेचं फायर ऑडिट करा, जेणेकरून विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात जाणार नाही. त्यामुळं ही यंत्रणा बसवणं गरजेचं आहे अशी विनंती मी त्या ठिकाणी केली आणि लवकरात लवकर आयुक्त या प्रकरणात लक्ष देतील व चांगला असा निर्णय घेतील असं मी या ठिकाणी सांगतो.
सीबीएसई पॅटर्नचे जे काही शाळा, कॉलेजेस किंवा हायस्कूल्स आहेत त्यांनी देखील या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या फायरच्या आपण एनओसी ज्याला म्हणतो आपण त्या घेतलेल्या आहेत. परंतु शहरातले जे काही जे कोचिंग क्लासेस आहेत किंवा ज्या काही maharashtra शासनाच्या अधीनस्थ खाजगी शाळा किंवा शाळा ज्या आहेत महानगरपालिका शाळेच्या व्यतिरिक्त ज्या काही शाळा आहेत त्यांनी अग्निशमन विभागाचं आम्ही असं आवाहन करतो की त्यांनी ना हरकत प्रमाणपत्र घ्यावं व शाळेच्या अग्निसुरक्षेच्या बाबतीत योग्य ती उचित कारवाई करावी. जर त्यांनी सदर पूर्तता जर नाही केली तर अधिनियमातील कलम छत्तीस आणि कलम सदोतीस अन्वये त्या ठिकाणी इमारतीचा आम्ही पाणी पुरवठा किंवा वीज पुरवठा खंडित करू शकतो. इमारत धोकेदायक म्हणून आम्ही तिचं सील करू शकतो किंवा जर त्यांनी त्याच्यावरती नाहीच काही कारवाई केली तर त्यांना एक अजामीन पात्र गुन्हा म्हणून आम्ही त्यांच्यावरती दाखल करू शकतो, ज्याच्यामध्ये सहा महिने ते तीन वर्षापर्यंतचा कारावास आहे किंवा आपण जसं म्हणतो की वीस हजार ते पन्नास हजार रुपयापर्यंतची देखील त्यांना द्रवदंडाची शिक्षा त्याच्यामध्ये तरतूद आहे. तर या सर्व गोष्टींची बाबींची विचार करता मी सर्वांना आवाहन करेल की जर कुठल्याही प्रकारची कारवाई होऊ नये असं असेल तर कृपया त्यांनी सर्वांनी अग्निशमन विभागाशी संपर्क साधून आपल्या स्थायी इमारतीचे सर्व स्थायी करून घ्यावं.
असं सर्व सकट म्हणता येणार नाही सर्व शाळांचं. काही शाळांचे जर प्रॉब्लेम असतील तर अग्निशमन विभागामार्फत अग्निशमन अधिकारी स्वतः भेट देतील त्या ठिकाणी आणि आम्ही त्या फायर ऑडिटच्या अनुषंगाने आपण त्यांची पूर्ण तपासणी करून घेऊ. काही त्रुटी असतील तर त्या दूर करण्यासाठी त्या संबंधित शाळेला देखील आपण सूचना देऊ आणि त्यांच्याकडून त्या गोष्टी सर्व करून घेऊ.